संत नगरी शेगाव येथे ईद मिलादुन्नबी उत्साहात साजरी. शेगाव, संत गजानन महाराजांच्या पावनभूमीत संत नगरी शेगाव येथे इस्लामी वर्षातील पवित्र दिवस म्हणून ओळखला जाणारा ईद मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात, इबादत, श्रद्धा, भक्तीने व सामाजिक सलोख्याच्या वातावरणात साजरा करण्यात आला. शुक्रवारी पहाटेपासूनच शहरातील विविध मशिदीमध्ये नमाज पठणासाठी भाविकाची मोठी गर्दी उसळली होती. नमाजनंतर मौलवी साहेबांनी पैगंबर मुहम्मद यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत शांतता, बंधुभाव, मानवतेची सेवा आणि सदाचाराचे संदेश दिले. यावेळी भाविकांनी एकमेकांना शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला. शहरात सकाळपासून विविध मशिदी व धार्मिक स्थळांवर सजावट केली होती. हिरवे झेंडे, फुलांची आरास व विद्युत प्रकाशांनी संपूर्ण परिसर उजळून गेला होता. सकाळी 10 वाजता पारंपरिक मिरवणुका उत्साहात काढण्यात आल्या. या मिरवणुकात लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. व नाते शरीफ बोलताना इस्लाम धर्माचा इतिहास व पैगंबर मुहम्मद यांच्या शिकवणीवर आधारित फलक व घोषणा वाक्ये यामुळे शहरात बंधुभावाचा संदेश पोहोचला. या सोहळ्यात विविध समाजसेवी मंडळे, संघटना व नागरिकांनी पुढाकार घेतला. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी पाणी, सरबत, फळे व अल्पोपहाराची व्यवस्था करून भाविकांचे स्वागत करण्यात आले. अनेक तरुणांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेत रस्त्यांवर स्वच्छतेची काळजी घेतली. शेगाव पोलीस प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेतली होती. मिरवणुकीचे मार्ग नियोजित करण्यात आले होते. वाहतुकीसाठी स्वतंत्र व्यवस्था केल्याने कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. संपूर्ण शेगाव शहर या दिवशी उत्साहात उजळून निघाले होते. विविध धर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन कार्यक्रमात सहभाग घेतल्याने सामाजिक ऐक्याचा आणि धार्मिक सौहार्दाचा अनोखा संदेश यातून उमटला. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख, ससंपादक, शेगाव.
इश्क मोहब्बत, इश्क मोहब्बत, आला हजरत, आला हजरत, इश्क मोहब्बत, इश्क मोहब्बत, आला हजरत, आला हजरत, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, आला हजरत, आला हजरत, बस्ती बस्ती करिया करिया, ताजुश शरिया, ताजुश शरिया, बस्ती बस्ती करिया करिया, ताजुश शरिया, ताजुश शरिया.